या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis, nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी आजच्या या विशाल कार्यक्रमाचं आयोजन केलं. हे आदिवासी विभागाचे मंत्री आदरणीय अशोक विके, उद्योग राज्यमंत्री आदरणीय इंद्रनील नाईक, आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण, आमदार आशिष देशमुख, मुख्य सचिव आदरणीय राजेश कुमारजी, आदी आदिवासी विभागाचे सचिव विजय वाघ वाघमारे आणि उपस्थित सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आदिवासी बांधवांनो आणि बहिणींनो, आपल्या सगळ्यांना आदर्श असलेले आणि आपल्या सगळ्यांची श्रद्धा एक आदर्श म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो त्या भगवान बिरसा मुंडा यांना सर्वप्रथम हात जोडून मी अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना आदिवासी समाजाच्या विकासाकरता त्यांचे आशीर्वाद निश्चित मिळतील असा विश्वास व्यक्त करतो. हे वर्ष जनजातीय गौरव वर्ष आणि आदिवासी सांस्कृतिक महोत्सव असं मिळून साजरं होत आहे. जनजाती गौरव दिवस हा आपल्या देशाच्या इतिहासात एक पौराणिक इतिहासाशी घट्ट नातं राखणारा असा महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या समाजामध्ये विशेषतः आदिवासी समाजाचं योगदान आपल्या देशाच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आपली आदिवासी संस्कृती, इतिहास आणि विरासत याची एक वेगळी छाप आहे आणि विशेषतः बहुसंख्य आदिवासी समाज हा जंगलामध्ये राहत असल्यामुळे, शहरी भागापेक्षा बराच दूर असल्यामुळे आजही त्या ठिकाणी अजून विकास करण्याची आवश्यकता आहे. जल, जमीन, जंगल आणि जानवर या आधारित विकासाचं मॉडेल आदिवासी विभागाशी संबंधित आहे. विशेषतः जंगलामध्ये जी संपत्ती आहे, वनसंपत्ती आहे, त्याच्या आधारावरील उद्योगाचा विकास होणं आणि आपल्या आदिवासी समाजामध्ये विशेषतः आपलं जे हस्तोद्योग असतील, ग्रामोद्योग असतील, कुटीरोद्योग असतील, लघुउद्योग असतील, याच्या मार्फत नवीन विकासाची दिशा मिळणं याकरता राज्य सरकार, भारत सरकार सतत प्रयत्नशील आहे.
मला अतिशय आनंद आहे की या खात्याचे मंत्री आदरणीय डॉक्टर अशोक उईके आणि माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आदिवासी विकासाच्या अनेक योजना आदिवासीच्या सर्वांगीण विकासाकरता या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. या सगळ्या योजनेच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकास हा गतीने कसा होईल असा शासनाचा प्रयत्न आहे. आदरणीय अशोक उईके हे स्वतः उच्च विद्या विभूषित आहे, महाविद्यालयाचे प्राचार्य राहून चुकलेले आहेत, त्यामुळे त्यांना या संपूर्ण प्रश्नाची जाण आहे. मलाही अतिशय आनंद आहे की आदिवासी समाजाचा शैक्षणिक विकास व्हावा म्हणून लक्ष्मणराव मानकर ट्रस्टच्या वतीने गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही विशेषतः विदर्भामध्ये काम करत होतो. जवळपास चौदाशे शिक्षक आणि त्या चौदाशे शाळा आणि दोन हजार शिक्षक आणि अठ्ठावीस हजार विद्यार्थ्यांना एकल विद्यालयाच्या मार्फत शिकवण्याचं काम करतो. ज्यावेळी गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासी मुलींना nagpurात शिकण्याकरता आणलं इथल्या महिला महाविद्यालयामध्ये, तेव्हा लक्षात असं आलं की त्यांच्यामध्ये विशेष क्षमता आहे आणि त्यांनी राष्ट्रीय खेळामध्ये खो खोमध्ये, कबड्डीमध्ये, ॲथलेटिक्समध्ये एवढी प्रगती केली की त्यांनी राष्ट्रीय स्तरावर आणि आता आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील प्रतिनिधित्व केलं. आदिवासी मुला-मुलींमध्ये उपजतच उत्तम गुण आहे, शक्ती आहे, ताकद आहे, पण त्यांना योग्य संधी मिळण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी मला सांगताना आनंद होतोय की विशेषतः या ज्या योजना आहेत या योजनांच्या मार्फत देखील शिक्षणाच्या बरोबर आर्थिक विकासाचं देखील मॉडेल महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने स्वीकारलेलं आहे. जल, जमीन, जंगल आणि जानवर या चारी क्षेत्रामध्ये विकासाला नवीन दिशा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी अस्मितेचे, अभिमानाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये देखील त्यांचं मोठं योगदान होतं. विशेषतः झारखंडमधल्या आदिवासींच्या उन्नतीकरता त्यांनी जे कार्य केलं, बलिदान केलं, ते आपल्या सगळ्यांना तो इतिहास माहिती आहे. आणि म्हणून अशा एका वीरपुरुषाचं अभिवादन करून भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करून जनजाती गौरव वर्षामध्ये या समाजाचा आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकास करण्याचा संकल्प शासनाने केलेला आहे. आपण सगळ्यांनी मिळून या प्रयत्नांना जर गती दिली तर आजचं वर्तमान चित्र जे आहे ते बदलल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. मी भगवान बिरसा मुंडा यांना हात जोडून अभिवादन करतो आणि त्याचप्रमाणे जनजाती गौरव वर्ष आणि आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाकरता आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच आपण आपल्या विकासाची गती वाढवून समाजाच्या बरोबरीने या समाजाचा सर्वांगीण विकास करण्याकरता संकल्प करू, असा संकल्प करून आपण या कार्यक्रमातून जाऊया अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. नमस्कार.